विद्यार्थी मित्रांनो, आज पाहूया दोन चलातील रेषीय समीकरणे. दोन चलांतील म्हणजे यामध्ये दोन चल आहेत, रेषा तयार होणारी ही समीकरणं आहेत. समीकरणं म्हणजे ज्याच्यामध्ये बरोबरचं चिन्ह असेल. याचा आपण सामान्य रूप पाहू शकतो, ते म्हणजे ax अधिक by अधिक c बरोबर 0. याचाच अर्थ x सहगुणकासहित, y सहगुणकासहित आणि c हे एक स्थिर पद असेल, अशा स्वरूपामध्ये हे समीकरण असेल. आता हे जे समीकरण आहे ते आपल्याला पहिलं महत्त्वाचं म्हणजे ओळखता आलं पाहिजे. हे जे आपण याला linear equation in two variables असं म्हणणार आहोत ते ओळखता आलं पाहिजे. आता यासाठी खाली काही सारणीमध्ये समीकरणं दिलेली आहेत, ती आपल्याला दोन चलांतील रेषीय समीकरणं आहेत की नाही पाहायची आहेत. त्यातलं पहिलं समीकरण त्यांनी दिलेलं आहे ते म्हणजे 4m 3n बरोबर 12. यामध्ये m n हे जे आहेत यांच्या घातांकाला मध्ये 1 1 आहे आणि गुणणारे स्थिरांक आहेत जे 0 सोडून आहेत, त्यामुळे हे जे समीकरण आहे ते रेषीय समीकरण होतं. यानंतर आपण पाहू शकतो की पुढचं जे आहे ते म्हणजे 3x वर्ग वजा 7y बरोबर 13. यामध्ये एक्सचा घात हा 2 आलेला आहे, आपल्याला एक्सचा घात 1 हवा आहे, म्हणजे कोटी एकच पाहिजे, त्यामुळे हे काही समीकरण होणार नाही. आता जर आपण पाहिलं पुढचं उदाहरण, तर या पुढच्या उदाहरणामध्ये पाहूयात आपण वर्गमुळात 2 एक्स म्हणजे एक्सच्या घातांकामध्ये एकच आहे. वर्गमुळात 2मुळे आपल्याला फसवणूक आपली होऊ शकते, परंतु तसं नाही आहे. वर्गमुळात 5 आहे वाय बरोबर 16, हे सुद्धा रेषीय समीकरण आहे, कारण एक्स आणि वायला घातांक 1 आहे. त्यानंतर आपण पुढचं पाहूयात. पुढच्यामध्ये थोडासा बदल केलेला आहे. इथे एक्सला आपण पाहू शकतो, एक्स आणि वायचा घातांक तर 1 1 आहे, परंतु एक्सला 0ने गुणलेला आहे, त्यामुळे हे काही समीकरण वर्गसमीकरण होऊ शकत नाही. याच्यानंतर आपण पुढचं पाहू शकतो. पुढचं जे आहे उदाहरण, त्या पुढच्या उदाहरणामध्ये 0.3x हे उदाहरण पहा, अधिक 0y वजा 36 बरोबर 0. आता यामध्ये आपण पाहू शकतो की एक्स आणि वाय यांचा घातांक 1 आहे, परंतु वायला जो गुणक आहे वायचा तो आहे 0 आणि 0 असल्यामुळं काय होतं की गुणक 0 आहे तर ते पदच 0 होतं, म्हणजे वाय हा लुप्त होतो आणि तो वाय गेल्यामुळे एकच चल राहतं, त्यामुळे दोन चलातील समीकरण हे राहत नाही. म्हणजे अशा पद्धतीने आपण जर पाहिलं तर हे जे समीकरणं आहेत ती एक्स वायचा घात किती आहे आणि त्यांना गुणणारे किती आहेत याच्यावरून ठरतं. आता पुढचं आपण पाहू शकतो की या ठिकाणी या समीकरणामध्ये जर आपण पाहिलं तर आपल्याला दर्शनी असं दिसतं की एक्सचा घात 1 आहे आणि वायचा घात देखील 1 आहे, परंतु ते दोघेही छेदात असल्यामुळे त्यांचा घात हा ऋण 1 आहे आणि घातांक ऋण 1 असल्यामुळं काय होईल तर घातांक ऋण 1 असल्यामुळे ते एक चलात दोन चलातील रेषीय समीकरणे किंवा त्याची रेषा बनणार नाही, रेषीय समीकरण ते तयार होणार नाही. त्यानंतर आता शेवटचं आपण समीकरण पाहूयात. या शेवटच्या समीकरणामध्ये जर आपण पाहिलं तर 4xy वजा 5y वजा 8 बरोबर 0, एक्सचा घात 1 आहे, वायचा घात 1 आहे असं आपल्याला दिसतं, परंतु एक्स आणि वाय एकमेकांना एकाच पदामध्ये गुणत आहेत, मग त्याच्यामुळं काय होतं की एकाच पदामध्ये घातांक एक्सचा 1 आणि वायचा 1 मिळून झाले 2 घात आणि हे असं झाल्यामुळं हे सुद्धा समीकरण होत नाही, म्हणजेच दोन चलातील रेषीय समीकरण होत नाही. याचा अर्थ दोन चलातील रेषीय समीकरण होण्यासाठी आपल्याला एक्स आणि वायचा घात 1 1 हवा, त्याचबरोबर एक्स आणि वायला गुणक हा 0 नको. धन्यवाद.